लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
भारतवासियांची यशस्वीरित्या 10 वर्ष आपल्या पंतप्रधान पदावरून सेवा केल्यानंतर तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी हे शपथ घेतल्यामुळे नायगाव येथे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दत्ता पाटील ढगे, शहराध्यक्ष माधव पाटील कल्याण, महिला शहराध्यक्ष सौ पल्लवी बळीराम वडजे यांच्या नेतृत्वाखाली फटाके आणि ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला. नायगाव शहरातील शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस युवा नेते रुपेश देशमुख, माजी नगरसेवक देविदास बोमनाळे, माजी सभापती बाबासाहेब हंबर्डे, श्रीहरी नरंगलकर, जयश्रीताई बालाजी नरवाडे, सरपंच गजानन पाटील तोडे, सरपंच रणजित कुरे, कोंडिबा पाटील शिंदे, भास्कर पाटील बेलकर, शिवाजी पाटील शिंदे, गंगाधर पाटील कल्याण, प्रताप पाटील बोमनाळे, राजेंद्र सोनकांबळे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केल्यानंतर घोषणाबाजी करीत शिवाजी चौक ते हेडगेवार चौकपर्यंत रॅलीकडून या मुख्य चौकात रस्त्यावर फटाक्यांची आतिषबाजी करीत ढोल ताशाच्या गजरामध्ये आमदार राजेश पवार यांच्या समर्थकांनी जल्लोष साजरा केला. यावेळी गजानन चव्हाण, शिवानंद जाधव, बालाजी पांचाळ, बळवंत शिंदे, भगवान होनशेटे, हनुमंत शिंदे, विश्वंभर होनशेट्टे, भगवान कोठाळकर, सुधाकर डोंगरगावकर, किशन कानोले, विलास जाधव, शिवराज जाधव, प्रसाद प्रल्हाद बैस, गंगाधर सावरखेडकर, गोविंदराव उपासे, मारुती नारे, मधुकर डोंगरे, व्यंकट लंगोटे, आनंदराव शिंदे, साहेबराव बोंडले, राहुल शिंदे, गोविंद जाधव, धनंजय जाधव, साईनाथ नरवाडे, अविनाश गारोळे, जुनेद पठाण, राजू अप्पा बेळगे, ओमकार पांचाळ, सुभाष पांचाळ, बालाजी सालेगाये, गोविंद आणेराये, संजय आणेराये यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
जगामधील सर्वात मोठा पक्ष असलेला भारतीय जनता पार्टी बहुमताने या देशामध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा पुन्हा एकदा NDA आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि 1962च्या नंतर नरेंद्रभाई मोदी तीन वेळेस मुख्यमंत्री आणि तिसरी वेळेस पंतप्रधान होण्याचं काम, या भारत देशामधलं क्रांतिकारी काम करण्याचं काम नरेंद्रभाई मोदी यांनी केलं. आणि या महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये नायगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, आमचे सर्वांचे लाडके नेते राजेशजी पवार साहेबांच्या माध्यमातून या नायगाव विधानसभा मतदारसंघातील झालेली विकासाची कामं आणि गोरगरीब जनतेला सोबत घेऊन चालणारे हे नेतृत्व यांच्या माध्यमातून आज दिल्लीचा तख्त महाराष्ट्रापासून गाजला आणि या दिल्लीचा तख्त हलवत असताना नरेंद्र मोदी यांना भरभरून शुभेच्छा देण्यासाठी जगातील सर्वच पंतप्रधान, जगातील सर्वच राष्ट्राध्यक्ष या शपथविधीला दिल्ली येथे आले. त्या सर्वांचंही नायगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं नवीन मंत्रिमंडळ, नवीन पंतप्रधान यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत आमदार साहेबांच्या वतीनं करण्यात येतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. 14 वर्ष वनवास सहन करून रामराज्य उभे करणारे प्रभू श्रीराम आपल्याला आठवतात. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचे मंदिर अयोध्यामध्ये उभारून भारताचे लोकप्रिय पंतप्रधान, भारताला भारताची संस्कृती आणि भारतातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवणारे आदरणीय नरेंद्र साहेबांना माझा कोटी कोटी प्रणाम. आज 9 जून या दिवशी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी ह्या पक्षाचे कार्यकर्ते सर्वांनी मिळून आदरणीय मोदी साहेबांना कोटी कोटी अनंत भगव्या शुभेच्छा देतो. आणि तसेच त्या नायगावमध्ये आनंद उत्सव साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला आणि तसेच हेडगेवार चौक येथे पण फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. आणि तसेच विशेष म्हणजे आज तिसऱ्यांदा नरेंद्रभाई मोदीजी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे आणि तळागाळातील सर्वसामान्य महिलांना आकाशाला गवसणी घालण्याची पुन्हा एकदा संधी प्राप्त झालेली आहे असे मला वाटते. आणि तसेच आदरणीय मोदी साहेबांनी शपथविधी करण्याच्या अगोदर सर्व दिल्लीतील राजघाट येथील महात्मा गांधी येथे त्यांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन आणि अटल बिहारी वाजपेयी यांचे आशीर्वाद घेऊन आणि तसेच भारतातील वीर जवान यांना नतमस्तक होऊन त्यांनी शपथविधीला सुरुवात केलेली आहे आणि तो पूर्ण पण झालेला आहे. आणि तसेच आम्हाला अभिमान आहे की मोदी साहेबांसारखे नेते आमच्या भारताला पंतप्रधानमधून तिसऱ्यांदा लाभलेले आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.